नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या समोर आहे 12 जानेवारी 2026चा the economic times. आता वरवर पाहिलं तर हे फक्त काही मथळे आहेत, पण जरा खोलवर गेलं की यातून एका स्थित्यंतरातून जाणाऱ्या भारताचं चित्र दिसतंय. राज्याच्या राजकारणात सत्तेची गणितं बदलत आहेत, रस्त्यांवर इलेक्ट्रिक गाड्यांची क्रांती होतीये आणि सामान्य माणसाच्या गुंतवणुकीच्या सवयीसुद्धा बदलत आहेत. आज आपण या सगळ्या ठळक बातम्यांमागचे धागेदोरे एकमेकांना कसे जोडलेले आहेत हेच उलगडणार आहोत.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे. आजच्या अंकातील बातम्या अशा सुट्ट्या सुट्ट्या नाहीत, त्या एका मोठ्या बदलाचा भाग आहेत. मग ते बंगाल आणि आसाममधलं निवडणुकीचं राजकारण असो किंवा तेल कंपन्यांच्या नफ्या तोट्याचं गणित, या सगळ्यामागे एक प्रवाह आहे. चला तर मग एक एक बातमी उघडून बघूया की आत नक्की दडलंय काय.
सुरुवात करूया पहिल्या पानावरील सर्वात मोठ्या बातमीने, 2026 State Power at Stake. म्हणजे लोकसभा निवडणुका होऊन गेल्या आणि आता सगळ्यांचं लक्ष राज्यांच्या निवडणुकांकडे लागलं आहे. वातावरण तापायला सुरुवात झाली आहे असं दिसतंय.
हो, आणि यातलं केंद्रस्थान आहे पश्चिम बंगाल. तिथे 14 फेब्रुवारीला निवडणुका आहेत, पण खरी लढाई मतदानाच्या खूप आधीच सुरू झाली आहे. तृणमूल काँग्रेस, भाजप आणि काँग्रेस डावी आघाडी यांच्यातली ही लढत फक्त मतांची नाहीये, तर एक नॅरेटिव्ह सेट करण्याची आहे.
आणि हेच पुढच्या बातमीतून स्पष्ट होतंय. SIR, Raids, Rallies: West Bengal's election battle starts early. यात वापरलेला सर हा शब्दप्रयोग म्हणजे खूप काही सांगून जातो.
हो ना.
याचा अर्थ आहे पाळत ठेवणे, सर्व्हेलन्स, चौकशी, इंटरॉगेशन आणि धाडी, रेड्स. म्हणजे प्रचार खूपच आक्रमक झालाय. पण यावेळच्या प्रचारात वेगळं काय दिसतंय?
यात दोन्ही पक्षांच्या रणनीती दडलेल्या आहेत. तृणमूल काँग्रेस दीदीर सुरक्षा कवच सारखी मोहीम राबवत आहे. आता या नावावरूनच लक्षात येतं की ते एका बचावात्मक पवित्र्यात आहेत. म्हणजे आमच्याकडे जे आहे ते आम्हाला वाचवायचे आहे. या उलट भाजप भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून आक्रमक हल्ला करतोय. ही केवळ दोन पक्षांची लढाई नाहीये, तर दोन कथांची लढाई आहे. एका बाजूला विकास आणि सुरक्षा आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचार मुक्त शासन. आणि सोशल मीडियामुळे तर या आरोपांचा वेग प्रचंड वाढला आहे. आणि याच बातमीत पक्षांतरबंदी कायद्याचा म्हणजे अँटी डिफेक्शन लॉचा उल्लेख आहे. निवडणुकांच्या तोंडावर हा कायदा अचानक इतका महत्वाचा का ठरतो? सोप्या भाषेत सांगायचं तर हा कायदा म्हणजे निवडून आलेल्या नेत्यांना एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारण्यापासून रोखणारी एक तरतूद. निवडणुकीनंतर अनेकदा घोडेबाजार होतो, म्हणजे आमदार खासदार फोडले जातात. हे टाळण्यासाठी आणि सरकारला स्थैर्य देण्यासाठी हा कायदा आणला गेला. निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा नेते पक्ष बदलण्याचा विचार करतात, तेव्हा हा कायदा त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार ठेवतो.
म्हणूनच तो इतका महत्त्वाचा ठरतो.
बंगालप्रमाणेच आसाममध्येही निवडणुकीचे वारे वाहत आहेत. तिथला मथळा आहे, "Assam heads to polls on redrawn seats." म्हणजे
पुनर्रचना झालेल्या मतदारसंघांवरून निवडणूक होणार आहे. हा मुद्दा इतका मोठा का बनलाय?
कारण आसाममधली मतदारसंघांची पुनर्रचना किंवा डिलिमिटेशन हा तिथल्या राजकारणाचा आणि समाजकारणाचा एक अत्यंत संवेदनशील भाग आहे. काही भागांतील मतदारसंघांच्या सीमा बदलल्याने विशिष्ट भाषिक किंवा धार्मिक गटांचं प्राबल्य कमी जास्त होतं. भाजपला या पुनर्रचनेमुळे फायदा होईल असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. त्यामुळेच काँग्रेस आणि AIUDF सारखे विरोधी पक्ष एकत्र येऊन या समीकरणाला आव्हान देण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि या सगळ्यात नागरिकत्व सुधारणा कायद्याचा म्हणजे सीएएचा उल्लेख आहे. आसाममध्ये हा मुद्दा इतका भावनिक का आहे? सीएए म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा हा देशाच्या इतर भागांपेक्षा आसाममध्ये पूर्णपणे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला जातो. तिथे मुद्दा धर्माचा नाहीये, तर आसामी विरुद्ध बाहेरचे असा आहे. अनेक दशकांपासून सुरू असलेल्या आंदोलनानंतर 1985मध्ये झालेल्या आसाम करारानुसार 1971 नंतर बांगलादेशातून आलेल्या कोणत्याही व्यक्तीला, मग तो कोणत्याही धर्माचा असो, नागरिकत्व देऊ नये अशी आसामी लोकांची मुख्य मागणी आहे. सीएएमुळे या कराराचं उल्लंघन होतं अशी त्यांची भावना आहे. त्यामुळे हा इतका संवेदनशील मुद्दा आहे.
हो, त्यामुळे हा निवडणुकीतील एक निर्णायक मुद्दा बनू शकतो.
बंगाल आणि आसाममधली ही राजकीय रणधुमाळी तर सुरूच आहे, पण राजकारणाचा थेट परिणाम मोठ्या प्रकल्पांवरही दिसतो. मुंबईत असाच एक मोठा प्रकल्प आकार घेत आहे, ज्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उल्लेख केला आहे.
हो, आपण बोलतोय धारावी पुनर्विकास प्रकल्पाबद्दल. हा फक्त एक बांधकाम प्रकल्प नाही, तर आशियातल्या सर्वात मोठ्या झोपडपट्टीचा कायापालट करण्याचा एक महाप्रचंड प्रयत्न आहे.
हो, या योजनेत पात्र रहिवाशांना 350 चौरस फुटांची घरं मिळणार आहेत, जे सध्याच्या नियमांपेक्षा 17% जास्त आहे. अदानी समूहाने 5069 कोटी रुपयांची बोली लावून हा प्रकल्प मिळवला आहे आणि याचा एकूण खर्च 23,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. हा प्रकल्प यशस्वी झाला तर तो जगभरातील शहरी नियोजनासाठी एक केस स्टडी ठरू शकतो.
एका बाजूला हे एवढे मोठे प्रकल्प, तर दुसऱ्या बाजूला आपल्या रोजच्या सवयींमध्ये होणारे छोटे बदलही अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम करतात. 10व्या पानावरील "Cans a quarter of sales" ही बातमी याचंच उदाहरण आहे.
अगदी. ही बातमी सांगते की शीतपेय कंपन्यांच्या एकूण विक्रीपैकी तब्बल 25% विक्री आता कॅनमधून होतीये.
अरे वा!
याचं कारण साधं आहे, आपली जीवनशैली. आपण सगळेच धावपळीत असतो आणि आपल्याला ऑन the go म्हणजे सोबत घेऊन फिरता येतील अशा गोष्टी हव्या असतात. बाटलीपेक्षा कॅन बाळगायला सोपा वाटतो. पण आपल्या या छोट्याशा सोयीमुळे कंपन्यांना त्यांची संपूर्ण उत्पादन साखळी बदलावी लागत आहे.
त्यांना श्रीलंका आणि थायलंडसारख्या देशांमधून होणाऱ्या स्वस्त आयातीशीही स्पर्धा करावी लागत आहे.
हे खरंय. मी स्वतः विचार केला तर धावपळीत असताना बाटलीपेक्षा कॅन उचलणं सोपं वाटतं, पण आपल्या या छोट्याशा सवयीमुळे कंपन्यांना कोट्यावधींची गुंतवणूक करावी लागते, हा विचारच कधी आला नाही.
बरोबर. आपल्या बाजारपेठेतील बदल तर आहेतच, पण जागतिक स्तरावरही भारत नवी नाती जोडतोय. याच पानावर भारत पोलंड संबंधांवर एक बातमी आहे.
हो, आणि ही बातमी भारत युरोपियन युनियन संबंधांसाठी खूप महत्वाची आहे. पोलंड हा युरोपातला एक महत्वाचा देश आहे आणि डोनाल्ड टस्क यांच्यासारखे युरोप धार्जिने पंतप्रधान सत्तेवर आल्यामुळे भारतासाठी तिथे संधी निर्माण झाली आहे.
हरित ऊर्जा, तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा आणि संरक्षण या क्षेत्रांमध्ये दोन्ही देश सहकार्य वाढवत आहेत. हे फक्त दोन देशांमधील व्यापार वाढवणार नाही, तर चीनला पर्याय म्हणून युरोपातील कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी एक सकारात्मक वातावरण निर्माण करेल.
चला, आता स्मार्ट इन्व्हेस्टिंग पानाकडे वळूया. इथे मला एक विरोधाभास दिसतोय. एकीकडे "Credit demand zooms as policy eases" हा मथळा सांगतोय की कर्जाची मागणी प्रचंड वाढली आहे. तर दुसरीकडे "RBI may have to bring more money into market" ही बातमी सांगतेय की बाजारात पैशांची कमतरता आहे. हे दोन्ही एकाच वेळी कसं शक्य आहे?
हा खूपच चांगला प्रश्न आहे आणि या दोन्ही बातम्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. 31 डिसेंबर 2025ला बँकांनी दिलेलं एकूण कर्ज पहिल्यांदाच 200 लाख कोटी रुपयांच्या पुढे गेलं.
बापरे!
हा एक विक्रम आहे. याचा अर्थ उद्योग आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणावर कर्ज घेत आहेत, जे अर्थव्यवस्थेसाठी एक चांगलं लक्षण आहे. पण आता दुसऱ्या बातमीकडे येऊया. बाजारातल्या तरलतेची म्हणजे लिक्विडिटीची कल्पना एका पाण्याच्या टाकीसारखी करा. कर्ज म्हणजे या टाकीला लावलेला एक मोठा नळ. जर कर्जाची मागणी वाढली, म्हणजे नळ पूर्ण उघडला, पण टाकीत वरून पाणी म्हणजे सरकारी खर्च किंवा आरबीआयचं धोरण आलंच नाही, तर टाकीतील पाण्याची पातळी कमी होणार. ही कमी झालेली पातळी म्हणजेच तरलतेची कमतरता किंवा लिक्विडिटी क्रंच.
वा, म्हणजे कर्ज वाटप वाढल्यामुळे बँकिंग सिस्टममधला पैसा कमी झाला आणि त्यामुळे आरबीआयला त्यात अजून पैसा ओतावा लागू शकतो. जेणेकरून व्याजदर नियंत्रणात राहतील. खूपच सोप्या शब्दात समजावलं.
बरोबर. जेव्हा बाजारात पैसा कमी होतो, तेव्हा बँक्स एकमेकांना कमी कालावधीसाठी कर्ज देताना जास्त व्याज आकारतात. याचा परिणाम सगळ्याच कर्जांवर होऊ शकतो. हे टाळण्यासाठी आणि बाजारात पैशांचा ओघ सुरळीत ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँकेला हस्तक्षेप करावा लागतो. हे एक नाजूक संतुलन आहे.
याच पानावर तेल कंपन्यांबद्दलची बातमी आहे आणि इथेही एक विरोधाभास दिसतोय. "Oil marketers may gain, producers may drain in Q3."
एक मिनिट, म्हणजे एकाच उद्योगात कच्च्या तेलाची किंमत कमी झाल्यामुळे एका कंपनीला फायदा होतोय आणि दुसऱ्या कंपनीला तोटा?
हो, हे थोडं विचित्र वाटतंय. हे गणित नेमकं कसं काम करतं?
हे समजून घेण्यासाठी आपल्याला ह्या दोन प्रकारच्या कंपन्यांमधला फरक लक्षात घ्यावा लागेल.
तेल विपणन कंपन्या म्हणजे?
Oil marketing companies.
म्हणजे BPCL, HPCL.
अगदी. BPCL, HPCL, IOCL यांचं काम आहे कच्चं तेल विकत घेऊन त्यावर प्रक्रिया करून पेट्रोल डिझेल आपल्याला विकणं. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी होतात, पण देशात पेट्रोल डिझेलचे दर तेवढे कमी होत नाहीत, तेव्हा ह्या कंपन्यांना प्रत्येक लिटर मागे जास्त फायदा होतो. त्यांचा नफ्याचा मार्जिन वाढतं.
अच्छा, म्हणजे खरेदी स्वस्तात आणि विक्री जवळजवळ त्याच दरात, त्यामुळे नफा वाढला. मग उत्पादक कंपन्यांना तोटा का होतोय? उत्पादक कंपन्या म्हणजे प्रोड्युसर्स, जसं की ONGC किंवा ऑइल इंडिया, यांचं काम जमिनीतून किंवा समुद्रातून कच्चं तेल काढणं आणि विकणं आहे. त्यामुळे जेव्हा कच्च्या तेलाची आंतरराष्ट्रीय किंमत कमी होते, तेव्हा साहजिकच त्यांच्या उत्पादनाला कमी किंमत मिळते आणि त्यांचा नफा कमी होतो. पण याला अजून एक कारण आहे, ते म्हणजे विनफॉल टॅक्स.
विंडफॉल टॅक्स हा काय प्रकार आहे?
विनफॉल टॅक्स म्हणजे अनपेक्षितपणे झालेल्या प्रचंड नफ्यावर सरकारकडून लावला जाणारा कर. काही काळापूर्वी जेव्हा रशिया युक्रेन युद्धामुळे कच्च्या तेलाच्या किमती गगनाला भिडल्या होत्या, तेव्हा या तेल उत्पादक कंपन्यांना प्रचंड नफा झाला. तेव्हा सरकारने या अतिरिक्त नफ्यावर हा विशेष कर लावला. पण आता किमती कमी झाल्यामुळे त्यांचा मूळ नफाही कमी झाला आहे आणि हा विंडफॉल टॅक्स त्यांच्यासाठी एक ओझं ठरतोय. म्हणूनच त्यांना दुहेरी फटका बसतोय.
आता सगळा उलगडा झाला. ही तेल कंपन्यांची बातमी वाचत असतानाच वर्तमानपत्रात दुसरीकडे महिंद्रा आणि टाटाच्या मोठमोठ्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या जाहिराती दिसतायत.
हो ना.
हा योगायोग नक्कीच नाही. हे एका मोठ्या बदलाचे संकेत आहेत.
अगदी. एका बाजूला आपण पारंपरिक इंधनाच्या अर्थकारणावर बोलतोय आणि त्याचवेळी ऑटोमोबाईल कंपनी आपल्याला भविष्य दाखवत आहेत. महिंद्राने त्यांच्या XUV 9S, जी 7 आसनी आहे, आणि XUV 7XO या दोन मोठ्या इलेक्ट्रिक SUVची घोषणा केली आहे.
हो, मी पाहिली ती जाहिरात.
टाटा मोटर्स त्यांची हरियर EV 4WD म्हणजेच फोर व्हील ड्राईव्ह पर्यायासह बाजारात आणत आहे. यावरून स्पष्ट दिसतंय की भारताची ऑटोमोबाईल बाजारपेठ आता फक्त छोट्या मोठ्या इलेक्ट्रिक गाड्यांपुरती मर्यादित नाहीये.
नाही, आता मोठ्या गाड्यांमध्ये पण उतरलेत.
हो, मोठ्या आणि शक्तिशाली SUV सेगमेंटमध्येही क्रांती घडवत आहे. हा थेट पारंपरिक इंधन कंपन्यांच्या व्यवसायाला सुरुंग लावणारा बदल आहे.
आणि ही क्रांती फक्त गाड्यांपुरती नाही, तर लोकांच्या गुंतवणुकीच्या पद्धतीतही दिसते. निपॉन इंडिया म्युच्युअल फंडची जाहिरात सांगते की भारतातील प्रत्येक तीन म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांपैकी एक त्यांच्याकडे आहे. हे खूप मोठं विधान आहे.
हो, आणि ही जाहिरात आपल्याला भारतीय गुंतवणूकदारांच्या बदलत्या मानसिकतेची कल्पना देते. त्यात त्यांनी नमूद केलेले आकडे महत्वाचे आहेत: 2.27 कोटी गुंतवणूकदार आणि 7 लाख कोटी रुपयांची मालमत्ता.
ज्याला AUM म्हणतात ना?
बरोबर, ज्याला बाजाराच्या भाषेत AUM, assets under management म्हणतात. AUM म्हणजे त्या कंपनीच्या व्यवस्थापनाखाली असलेली एकूण रक्कम. हा आकडा जेवढा मोठा, तेवढ्या त्या कंपनीवर गुंतवणूकदारांचा विश्वास जास्त आहे असं मानलं जातं. हे आकडे दाखवतात की भारतीय आता फक्त बँक FD किंवा सोन्यासारख्या पारंपरिक पर्यायांमध्ये अडकून न राहता शेअर बाजाराशी निगडीत म्युच्युअल फंडसारख्या पर्यायांकडे आत्मविश्वासाने वळत आहेत.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. मग ते राज्यांच्या विधानसभांमधील सत्तेचं गणित असो, मुंबईसारख्या शहराचा चेहरामोहरा बदलणारे प्रकल्प असोत किंवा आपल्या घरात येणारी शीतपेय आणि रस्त्यावर धावणाऱ्या गाड्या असोत, प्रत्येक क्षेत्रात एक स्थित्यंतर घडतंय. आज आपण या बदलांच्या वेगवेगळ्या पैलूंना स्पर्श केला.
यात एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे सगळे बदल एकमेकांवर कसा परिणाम करतील.
हो, बरोबर.
उदाहरणार्थ, इलेक्ट्रिक वाहनांचा वाढता वापर आपल्या ऊर्जा क्षेत्रासाठी आणि तेल कंपन्यांसाठी कोणती नवी आव्हानं निर्माण करेल? निवडणुकीत निवडून आलेली नवी सरकारं या ग्रीन एनर्जीच्या बदलाला कसा प्रतिसाद देतील? आणि सामान्य गुंतवणूकदाराचा पैसा या नव्या युगातील कंपन्यांमध्ये जाईल की पारंपरिक कंपन्यांमध्ये?
खरे.
आजचे मथळे हे याच भविष्याची एक छोटीशी झलक आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं येत्या काळात मिळतील.
जर आजची ही सखोल चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल, तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.